सध्या सुरू असलेल्या शारदीय नवरात्र महोत्सवाच्या आपणा सर्व प्रेक्षक वर्गांना व मुख्यत्वे करून महिला आणि मुलींना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, महिला आणि मुली याशिवाय आपण या जगाची या ठिकाणी म्हणजे कल्पनाच करू शकत नाही, कारण हे सर्व जग जे आहे या जगाची निर्मिती ही महिलांकडूनच झालेली आहे. त्यामुळे महिलांविषयी जेवढं बोलावं तेवढं थोडकच आहे. त्यामुळे अशा महिला आणि मुलींसाठी पुन्हा एकदा माझ्याकडून या नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच एका सर्वांग सुंदर, सृजनशील आणि सुंदर अशा मुलीच्या शोधात मी आहे. मी या ठिकाणी लग्नासाठी एक इच्छुक उमेदवार आहे व आता यानंतर मी माझ्याविषयीची जी काही इत्थंभूत माहिती आहे, म्हणजे विवाहाच्या संदर्भातील जी माहिती आहे ती माहिती या ठिकाणी मी आपणासमोर शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही माहिती आपणास संपूर्णपणे बघायची असेल तर हा व्हिडिओ कुठल्याही परिस्थितीत स्किप न करता शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नमस्कार, मी गजानन आणि Deshpande Academy या YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
जर आपल्याला रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट पाहिजे असतील तर माझा 7822815937 हा नंबर Deshpande Academy या नावाने सेव्ह करा व मला व्हॉट्सॲपवर हाय करा. तुम्हाला स्टेटसवर रेग्युलर गव्हर्नमेंट जॉब अपडेट. मित्रांनो, आपल्याकडे BMC एक्झामसाठी ई नोट्स उपलब्ध आहेत. यात तुम्हाला खालील 4 विषयाच्या ई नोट्स भेटतील आणि तेही फक्त 199 रुपयात. अधिक माहितीसाठी आपण 7822815937 या नंबरवर संपर्क करू शकता किंवा या नंबरवर व्हॉट्सअप.
मित्रांनो, माझं संपूर्ण नाव गजानन भालचंद्र देशपांडे. मी भारतीय टपाल खात्यामध्ये नोकरीला आहे. त्याच पद्धतीनं मी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी नोकरी करतो. मी छत्रपती संभाजीनगरच्या पोस्टमास्टर जनरल या कार्यालयामध्ये डाक सहाय्यक या पदावर कार्यरत आहे. आणि एखाद्या मुलीसाठी तिला जीवन जगण्यासाठी, म्हणजे तिला योग्य असं जीवन जगण्यासाठी व तिला म्हणजे उच्च मध्यमवर्गीय आयुष्य जे आपण म्हणतो ते व्यवस्थित पद्धतीने जगण्यासाठी जी काही पैशाची गरज असेल तेवढा पैसा मी या नोकरीच्या माध्यमातून मिळवतो. मित्रांनो, या नोकरी सोबतच मी या ठिकाणी Deshpande Academy या नावाचं जे आमचं YouTube channel आहे त्या चॅनलसाठी स्ट्रॅटेजिस्ट, प्रमोटर आणि कंटेंट को क्रिएटर अशा तिहेरी जबाबदाऱ्या पार पाडत असतो. मी माझ्या होमटाऊनमध्ये सर्व्हिसला असल्यामुळे सेटलमेंटचा असा दुसरा कोणता विषय नाही. म्हणजे बऱ्याच लोकांना ज्यावेळी गव्हर्नमेंट जॉबला लागतात त्यावेळी नोकरी, त्याच्यानंतर बदली, त्याच्यानंतर सेटलमेंट असं जे चक्रव्यूह चालू असतं त्या चक्रव्यूहातून मी तुर्तास मुक्त झालेलो आहे. मी माझ्या होमटाऊनला सर्व्हिस करत असल्यामुळे मी या ठिकाणी बऱ्यापैकी सेटल झालेलो आहे व बऱ्याच वेळा मुलींचा लग्न करण्यासाठी जो मुलगा आहे तो मुलगा वेल सेटल असायला हवा अशी बऱ्याच वेळा अपेक्षा असते. त्या अपेक्षेमध्ये मी या ठिकाणी बऱ्यापैकी यशस्वी झालेलो आहे. मित्रांनो, माझा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी स्वतःच्या मालकीचा, पूर्णपणे मालकीचा असा 2 BHK flat आहे. जर एखाद्या मुलीने माझ्यासोबत लग्न केलं तर ती मुलगी या आलिशान अशा फ्लॅटची मालकीण होणार हे सर्वश्रुत आहे. आता मी आपणास माझी कौटुंबिक पार्श्वभूमी सांगतो. आमचं एक छोटेखानी असं कुटुंब आहे. आमच्या कुटुंबामध्ये मी, माझा छोटा भाऊ आणि आई असे तिघेच जण असतो. त्यामुळे आमच्या घरामध्ये जी बाहेरची मुलगी सून म्हणून येणार आहे तिच्यासाठी कौटुंबिक जबाबदाऱ्या ह्या फार मर्यादित असणार आहे. आणि बऱ्याच मुलींना सध्या छोटं कुटुंब किंवा नवरा बायको हवेत अशा ज्या त्यांच्या अपेक्षा असतात त्या अपेक्षांमध्ये मी या ठिकाणी चपखल बसतो. मित्रांनो, आता मी सर्वात महत्त्वाची माझ्याविषयीची गोष्ट आपणास सांगू इच्छितो की मी एक निर्व्यसनी मुलगा आहे. मला कुठल्याही प्रकारचं कोणतंच व्यसन नाही. म्हणजे अगदी आपणाला म्हणजे सांगायला मला आनंद वाटेल की मला सुपारीच्या खांड्याचंही व्यसन नाही. त्यामुळे मी एक चांगल्या पद्धतीनं संसार करू शकतो. त्याच पद्धतीनं काटकसरीनं व व्यवस्थित पद्धतीनं, म्हणजे जी मुलगी माझ्यासोबत लग्न करणार तिला कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम येणार नाही, कारण मी एक निर्व्यसनी, सरळ, साधा, सज्जन आणि नाकासमोर चालणारा असा मुलगा आहे. माझा पगार, माझ्या काही गुंतवणूक याविषयी आपणास डिटेल अशी माहिती हवी असेल तर आपला ज्यावेळी संपर्क होईल त्यावेळी मी आपणास या संदर्भातील डिटेल माहिती या तुम्हाला शेअर करेल. परंतु तुर्तास तर मी आपणास असं एक आश्वासन देऊ इच्छितो की गव्हर्नमेंट जॉब करत असताना तुमचा जो पगार आहे तो नेहमी वाढत जाणार. त्यामुळे जी मुलगी माझ्यासोबत लग्न करणार त्या मुलीला जी आपण फायनान्शियल स्टॅबिलिटी, आर्थिक स्थैर्य म्हणतो, ते आर्थिक स्थैर्य असणार. त्यामुळे तिला तिच्या भविष्याची किंवा तिच्या पूर्ण आर्थिक सबलतेविषयी तिला कुठल्याही प्रकारची चिंता करण्याची कुठलीही आवश्यकता नाही. मला या ठिकाणी ज्या विवाहेच्छुक मुली आहेत त्यांच्यासाठी या ठिकाणी एक महत्त्वाचा असा सल्ला द्यायचा आहे. म्हणजे त्यांनी या ठिकाणी राग मानून घेऊ नये, परंतु मोलाचा असा सल्ला आहे तो असा की माझं असं म्हणणं आहे की मुलींनी आपल्या ज्या अपेक्षा आहेत त्या जास्तीत जास्त वाढवू नयेत, त्या मर्यादित ठेवायला हव्यात. कारण की लग्न हा असा विषय आहे की तो योग्य वेळेत होणं अतिशय महत्त्वाचं आहे. जर आपण आपल्या अपेक्षा अमर्याद ठेवल्या तर आपल्या लग्नाचं वय निघून जाऊ शकतं आणि नंतर पश्चाताप करण्याशिवाय आपल्या हातात दुसरं कुठलीही गोष्ट असू शकत नाही. त्यामुळे लवकरात लवकर मुलींनी योग्य असा जोडीदार निवडावा व आपल्या अपेक्षा मर्यादित ठेवाव्यात असं मी आपणास या ठिकाणी सांगू इच्छितो. या संदर्भात यासोबत आम्ही काही सामाजिक उपक्रमही हाती घेतलेले आहेत. त्या सामाजिक उपक्रमाच्या संदर्भात आता मी आपणास बोलू इच्छितो. आमचा पहिला सामाजिक उपक्रम असा आहे की मी भारतीय टपाल खात्यामध्ये सर्व्हिसला आहे. त्यामुळे भारतीय टपाल खात्याच्या संदर्भातील ज्याही काही नवीन योजना असतील किंवा गुंतवणुकीचे जे काही पर्याय असतील, तसेच आपण पोस्ट ऑफिसमध्ये गेल्यानंतर आपलं पोस्ट ऑफिसमधलं कुठलंही काम जर अडलं असेल आणि तुमचं काम ते वेळेवर होत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असतील तर आपण माझ्याशी संपर्क केल्यानंतर मी आपणास योग्य अशा पद्धतीचं त्या समस्येचं निराकरण करेल व मार्गदर्शन करेल, तेही पूर्णपणे मोफत. आमचा दुसरा असा उपक्रम आहे की आता सध्याला बऱ्याच मुलांना सरकारी नोकरीचे वेध लागलेले आहेत, कारण की सध्याला वाढती बेरोजगारी असल्या कारणानं ज्याला त्याला असं वाटतं की आपल्याला सरकारी नोकरी मिळायला हवी. तर असे म्हणजे मनापासून अभ्यास करणारे व ज्यांची मनापासून इच्छा आहे की आपण या क्षेत्रामध्ये उतरावं, परंतु अशा विद्यार्थ्यांना योग्य अशा पद्धतीचं मार्गदर्शन मिळत नाही व त्यांना म्हणजे पुढे काय करावं, कुठली पुस्तकं वाचावी, काय काय करावं, म्हणजे स्पर्धा परीक्षा क्लिअर करण्यासाठी व सरकारी नोकरी मिळवण्यासाठी पुढे काय करावं या गोष्टींच्या बाबतीत ते पूर्णपणे ब्लँक असतील. तर अशा विद्यार्थ्यांसाठी आता भविष्यामध्ये चिंता करण्याचं व घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही, कारण आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत स्पर्धा परीक्षेच्या संदर्भातील संपूर्ण इत्थंभूत माहिती आणि मार्गदर्शन, तेही पूर्णपणे मोफत. या सर्व गोष्टींसाठी म्हणजे लग्नासाठी इच्छुक असणाऱ्या मुली, त्यानंतर पोस्ट ऑफिसच्या संदर्भातील काहीही प्रॉब्लेम असणारे व्यक्ती, तसेच स्पर्धा परीक्षेच्या संदर्भात मार्गदर्शनाची आवश्यकता असणारे लोक, असे संपूर्ण जे लोक आहेत अशा लोकांना मोफत मार्गदर्शन आणि योग्य असे दिशानिर्देश हवे असतील तर आपणास करायचं आहे एक सोपं काम. मी आता आपणास दोन मोबाईल नंबर सांगत आहे जे आपणाला स्क्रीनवरही या ठिकाणी दिसणार आहे. पहिला असा नंबर आहे तो म्हणजे 7822815937. नंबर पुन्हा एकदा ऐका, 7822815937. आणि दुसरा एक नंबर आहे तो असा की 7798276903. नंबर हाही पुन्हा एकदा ऐका, 7798276903. हे जे दोन क्रमांक आहेत या दोन क्रमांकावर आपण केव्हाही कॉल करू शकता व आपल्या समस्येचं निराकरण करू शकता. समजा काही कारणास्तव नंबर लागला नाही किंवा काही लोक असे असतात की ज्यांना फोन करण्यासाठी भीती वाटत असते किंवा ते फोन करताना ऑकवर्ड फील करत असतात, तर अशा लोकांसाठीही मी एक या ठिकाणी आपल्याला क्लुप्ती सांगतो, ती अशी की जर आपणास कॉल करणं शक्य नसेल तर हेच आमचे व्हॉट्सअपचेही नंबर आहेत, त्यामुळे आपण व्हॉट्सअपला या नंबरवर हाय करू शकता व आपली जीही काही समस्या असेल ती आपण त्या ठिकाणी मांडू शकता. आम्ही त्या समस्येचं लवकरात लवकर 100% निराकरण करण्याचा या ठिकाणी पुरेपूर प्रयत्न करू. मित्रांनो, आपणास असेच नवनवीन माहितीपर आणि प्रेरणादायी व्हिडिओ आपणापर्यंत सर्वप्रथम पोहोचावे असं वाटत असेल तर आपण आमचे Deshpande Academy हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.